आज आपण नेहमीपेक्षा थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवलेल्या कैरीच्या लोणच्याची Recipe बघणार आहोत. हे लोणचं जे आहे ते अगदी इन्स्टंट बनवून तयार होते आणि बनवल्यानंतर लगेच किंवा दुसऱ्या दिवसापासून तुम्ही हे खाऊ शकता. खरंच सांगा, हे लोणचं बघून तोंडाला पाणी सुटलं की नाही? आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला तर व्हिडिओला एक लाईक मात्र नक्की करा. चला तर मग हे लोणचं बनवायला सुरुवात करूया. लोणचं बनवायला सर्वात आधी त्याचा मसाला आपण बनवून घेऊ. त्यासाठी गॅसवर एका पॅनमध्ये 2 चमचे राई म्हणजेच मोहरी, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा सौंफ आणि पाव चमचा मेथी इथे घेतलेली आहे. 2 मिनिटं हे आपण लो फ्लेमवर भाजून घेऊ, ज्यामुळे हे करपणार नाही. 2 ते 3 मिनिटं भाजून घेतल्यानंतर गॅस बंद करून थंड व्हायला हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. लोणचं बनवायला या 4 कैऱ्या म्हणजेच कच्चे आंबे इथे घेतलेले आहे. लोणचं तुम्ही कुठल्याही प्रकारे जरी बनवत असाल तरी कैऱ्या ज्या आहे त्या अर्धा ते 1 तास आधी पाण्यामध्ये टाकून घ्यायचा, ज्यामुळे कैरीला जर काही चीक लागलेला असेल तर तो निघून जाते. 2 ते 3 पाण्याने या कैऱ्या ज्या आहे त्या आधी व्यवस्थित धुवून घ्यायच्या आहे. कैऱ्या धुवून घेतल्यानंतर कपड्याने आधी त्या पुसून घ्यायच्या. पूर्ण ड्राय होईपर्यंत या कैऱ्या ज्या आहेत त्या आपल्याला इथे पुसून घ्यायच्या आहे. या कैऱ्या पुसून पूर्ण इथे ड्राय करून घेतलेल्या आहे. या पूर्ण कैऱ्याच्या आधी आपण देठ काढून घेऊ. या कैऱ्या आता आपल्याला किसायच्या आहे, तर त्यासाठी किसणी मी इथे घेतलेली आहे. या जाड किसणीनेच या कैऱ्या आपण किसून घेऊ. किसणी सुद्धा आधी व्यवस्थित पुसून घ्यायची. कैऱ्या किसत असताना याची साल काढायची नाही आहे, तर सालीसकटच या कैऱ्या आपण इथे किसणार आहोत. फक्त किसताना ते या प्रकारे किसायच्या की त्याचा लांब लांब किस पडला पाहिजे. लच्छे जितके लांब पडेल तितकंच लोणचं जे आहे ते पाहायला छान दिसते. त्यामुळे कैरी या प्रकारे पकडून ती सुरुवातीपासून शेवटपर्यंत किसत न्यायची, ज्यामुळे ते लच्छे जे आहेत ते छान लांब लांब पडते. तुम्ही बघू शकता या प्रकारेच या कैऱ्या इथे आपल्याला किसायच्या आहे. पूर्ण कैऱ्या किसून त्याचा हा किस इथे बनवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता छान लांब लांब असे लच्छे इथे बनलेले आहे. बनवून घेतलेला हा किस आपण एका भांड्यात काढून घेऊ. भाजून घेतलेले हे मसाले थंड झाल्यानंतर ते मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेऊ. याची आपल्याला पावडर बनवायची आहे. हे भाजत असताना यामध्ये धने टाकायचं राहिलेलं, यामध्येच 1 ते 1.5 चम्मच धने घेतलेले आहे, ते सुद्धा यामध्ये टाकून घेऊ आणि हे पूर्ण बारीक करून घेऊ. मिक्सरवर ही पावडर बनवून घेतलेली आहे. थोडा वेळ हे आपण बाजूला ठेवून देऊ. लोणच्यासाठी आपल्याला तेल गरम करायचं आहे. पाऊण वाटी तेल इथं घेतलेलं आहे. तेल इथं छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम करताना कडकडीत गरम करायचं, पण ते लगेच लोणच्यामध्ये टाकायचं नाही, तर 5 मिनिटं ते थोडं नॉर्मल येऊ द्यायचं. आधी यामध्ये बाकी मसाले टाकून घेऊ. मिक्सरवर बारीक करून घेतलेला पूर्ण मसाला यामध्ये टाकून घेऊ. यामध्ये 2 चमचे लाल तिखट. हे लाल तिखट खूप जास्त तिखट नाही आहे, पण यामुळे कलर छान येते. थोडी हळद आणि यामध्ये मीठ टाकून घेऊ. तेल 5 मिनिटं थोडं नॉर्मल करून घेतल्यानंतर यामध्ये आपण थोडा हिंग टाकून घेऊ आणि हे मिक्स करून घेऊ. तेल अजूनही गरमच आहे, खूप थंड झालेलं नाही आहे. याच वेळी हे तेल आपल्याला लोणच्यामध्ये टाकायचं आहे.
त्यामध्येच 2 चम्मच गूळ सुद्धा आपण टाकून घेऊ. लोणचं जर तुम्हाला थोडं गोडसर आवडत नसेल तर त्यामध्ये गूळ नाही टाकला तरीही चालेल. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. गरम असल्यामुळे आधी आपण हे चमच्यानेच मिक्स करून घेऊ. कच्च्या कैरीपासून बनणाऱ्या आणखीही काही Recipe जसं की कैरीचा मेथा आंबा, गूळ आंबा किंवा वेगळ्या प्रकारे बनवलेलं लोणचं या रेसिपीज मी ऑलरेडी पोस्ट केलेल्या आहे. त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, ती सुद्धा तुम्ही चेक करून घ्या. चमच्याने जे आहे हे व्यवस्थित मिक्स होत नाही, कारण लच्छे असल्यामुळे त्याच्या आतपर्यंत हा मसाला जो आहे तो जात नाही, त्यामुळे तो आपल्याला हातानेच मिक्स करायचा आहे. आता आपण हे या प्रकारे छान चोळून चोळून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. या प्रकारे बनवलेलं जे लोणचं आहे हे खायला खूप छान लागते. या प्रकारे बनवलेलं लोणचं तुम्ही मुलांना डब्यामध्ये पराठ्यासोबत सुद्धा देऊ शकता किंवा रोजच्या जेवणासोबत तोंडी लावायला सुद्धा हे लोणचं खूप छान लागते. एकदा या प्रकारे कैरीचं हे लोणचं तुम्ही नक्की बनवून बघा. बनवून घेतलेलं हे लोणचं काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून घ्यायचं. बरणी सुद्धा आधी ड्राय करून घ्यायची. कैरीचं हे आंबट गोड असं चटपटीत लोणचं इथे बनवून तयार आहे. आजची ही कैरीची लोणच्याची Recipe तुम्हाला कशी वाटली व्हिडिओच्या खाली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया उन्हाळी स्पेशल Recipe सोबत. तोपर्यंत bye bye, take care, thank you.